शेतात बोरिंगसाठी शेतकऱ्यांना मिळणार आता ऐंशी टक्के अनुदान. तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी अपडेट आहे आणि त्यांच्या फायद्याची अशी बातमी आहे, जी एकवीस जानेवारीपासून online अर्ज सुरू होणार आहे. जे ज्यांना बोर करायचा आहे त्यांनी सरकारच्या या योजनेचा अवश्य लाभ घ्या, जेणेकरून ऐंशी पर्सेंट अनुदान त्यांना सरकार देणार आणि वीस पर्सेंट त्यांना जवळून खर्च लावा लागणार. तर यासाठी काय आहे ही योजना आणि काय आहे एकवीस जानेवारीपासून online अर्ज सुरू होणार आहे, ते कशा पद्धतीनं होणार आहे ते आपण सर्व या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून सविस्तर माहिती तुम्हाला मिळेल. तर शेतात बोरिंग करण्यासाठी सर्व शेतकऱ्यांना मिळणार आता ऐंशी टक्के अनुदान. एकवीस जानेवारीपासून online अर्ज हे सुरू होणार आहे. तर वीस जानेवारीची ही अपडेट आहे. तर बघा, भारतीय शेतीमध्ये सिंचनाची व्यवस्था हा एक महत्त्वाचा घटक आहे. अनेक शेतकरी पाण्यावर अवलंबून आहे आणि शेतकऱ्यांसाठी निःशुल्क बोरिंग योजना सुरू केली आहे, जी विशेषतः लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी आशादायक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाचे निकष पूर्ण करणे आवश्यक आहे, ते आपण बघूयात समोर. तर अर्जदार सक्रिय शेतकरी असावा, स्वतःची शेतजमीन असणे आवश्यक आहे, भूजल पातळी योग्य असलेली जमीन, विशेषतः अनुसूचित जाती जमाती, अल्पभूधारक, महिला शेतकरी यांना प्राधान्य राहणार. दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच बी पी एल शेतकऱ्यांना प्राधान्य राहणार. संबंधित राज्य जिल्ह्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे, म्हणजे जिल्ह्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे बघा. योजनेसाठी अर्ज करताना खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. तर कोणते कोणते राहणार? तर आपले नेहमीचेच आधार कार्ड, शेतजमीन धारण करण्याचे कागदपत्र म्हणजेच सातबारा आणि उतारा आठ, रहिवाशाचा दाखला, जात प्रमाणपत्र, बी पी एल प्रमाणपत्र, बँक खात्याचे तपशील, शेतजमिनीचा नकाशा, पॅन कार्ड, अलीकडील पासपोर्ट आकाराचे फोटो. तर online अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीनं राहणार? तर संबंधित विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं, नवीन नोंदणीसाठी रजिस्टरवर क्लिक करा, मोबाईल नंबर आणि ईमेल I D नोंदवा, प्राप्त ओ टी पी टाकून खाते सक्रिय करा, लॉग इन करून योजनेचा अर्ज भरा, सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. अशा पद्धतीने तुम्ही online अर्ज भरू शकता. अर्ज सबमिट करा आणि पावती घ्या. तर अर्ज करण्यापूर्वी जमिनीची भूजल पातळी तपासून घ्यावी लागणार. सर्व कागदपत्रे म्हणजे सुरू आहे म्हणजे अद्ययावत आहे, आता नवीन काढलेले असले असलेले पाहिजे. अर्जात दिलेली माहिती सत्य असावी. एकाच जमिनीसाठी एकदाच लाभ घेता येतो. बघा, एकच वेळा लाभ घेता येतो. योजनेचा दुरुपयोग केल्यास कारवाई होऊ शकते. शेतकऱ्यांसाठी सूचना बघा. स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधून योजनेची सविस्तर माहिती घ्यावी. अर्ज भरताना चुका टाळाव्यात.
कागदपत्रांच्या मूळ प्रती जवळ ठेवाव्यात. अर्जाची स्थिती नियमित तपासत राहावी. मंजुरी मिळाल्यानंतर कामाची गुणवत्ता तपासून घ्यावी. तर बोरिंग योजना ही शेतकऱ्यांसाठी वरदान ठरली आहे. या योजनेमुळे लहान व सीमांत शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतात सिंचनाची सोय करणे शक्य झाले आहे. यामुळे त्यांचे उत्पन्न वाढेल असून शेती अधिक सुरक्षित झाली आहे. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेऊन आपली आर्थिक स्थिती सुधारावी असे आवाहन सरकारकडून करण्यात येत आहे. म्हणजे सर्वांसाठी ही योजना योजनेचे यश शेतीच्या योग्य अंमलबजावणीवर अवलंबून आहे. प्रशासन आणि लाभार्थी शेतकरी यांनी एकत्र येऊन या योजनेचा पुरेपूर फायदा घ्यावा. यामुळे भारतीय शेतीचे स्वरूप बदलून ते अधिक आधुनिक आणि उत्पादक होण्यास मदत होईल. तर अशा पद्धतीने ही योजना आहे. एकवीस तारीख म्हणजे आजपासून याचे फॉर्म भरणं चालू झाले. online तुम्ही अर्ज करू शकता. ज्यांना कोणालाही बोर हवे असेल त्यांनी ऐंशी पर्सेंट अनुदानावर सरकारमार्फत बोर करू शकतात. तर बोरही सर्वांनाच आवश्यक आहे, इरिगेशन सर्वांनाच हवं आहे, त्याच्यामुळे सर्वांनीच याचा फायदा घेऊ शकते. फक्त एकाच शेतासाठी घेऊ शकतो. चला तर अशीच महत्त्वाची माहिती नेक्स्ट व्हिडिओत घेऊन येऊया. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा.